तर आपण बनवणार आहोत लटकन. तर अगोदर 5 इंचाचा लांबी रुंदीचा मी कपडा घेतला, एकदा फोल्ड केले आणि दोरी त्याच्यामध्ये अटकून घेतली आणि नंतर आपल्याला पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचे. आता फोल्ड कसं केलं ते लक्ष द्या, म्हणजे तुमचं लटकन चुकायला नको. तर व्यवस्थित फोल्ड करा ज्या पद्धतीने मी केले आणि उरलेला कपडा पूर्ण आपल्याला कट करायचा आहे आणि चून पडन अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची का तो कपडा पूर्ण आपल्याला थोडासा चून टाकल्यासारखं करायचं आहे आणि गोळा झाल्यासारखं करायचं आहे. चून टाकून थोडासा जाड होईल पण नीट लक्ष द्या. अशा पद्धतीने उरलेला कपडा कडेचा कट केला तरी पण चालते. आता मी हा लाल कपडा 5 इंचाचा घेतलेला लांबी रुंदी. आता ग्रीन कलरचा कपडा हा 4 इंचाचा घेते. आता जो एकदाच आपल्याला फोल्ड करायचा आहे हा 4 इंचाचा कपडा आहे आणि बघा लटकन अशा पद्धतीने अर्धा इंच बाहेर निघन अशा पद्धतीने आपल्याला उलटं टाकायचं आहे त्याच्यावर. आणि बघा फोल्ड कसं केलं आहे, जसं अगोदर आपण केलेलं लाल याला त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे. जे आपण लाल अगोदर लटकन बनवलेलं ते अर्धा इंच ग्रीनमधून बाहेर निघलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा ग्रीन कलरचा कपडा आणि लाल थोडंसं कडेने एकदम कट करायचं आहे. आता आपल्याला सुई धाग्याचा वापर करायचा आहे. चार फोल्डमध्ये आपल्याला सुई घेतली तरी पण चालते, धागा घेतला तरी पण चालते. थोडीशी जाड सुई घ्या, म्हणजे ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने शिवू तर आपल्याला धागा ओढून घेता आला पाहिजे. म्हणजे जास्त पातळ सुई होती, हातशिलाईची सुई होती, मला थोडीशी अडचणच आली, पण चला मी ॲडजस्ट केलं त्याच्यामध्ये. तर नॉर्मल जाड घ्या, अशा पद्धतीने जरी शिवलं तरी पण चालते. आणि नंतर ओढून घ्यायचं आहे कपडा पुन्हा एकदा. आपल्याला कडेला गाठ द्यायची नाही, ज्यावेळेस आपण शिवून झालं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे आणि नंतर ओढून घ्यायचं आहे. ओढून घेतल्याच्या नंतर पूर्ण जागा एकदम गोळा झाली पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण शिवून घ्यायचं आहे आणि नंतर धागा आपल्याला फिट करायचा आहे. जागेवर आपण हा धागा फिट केला आहे आणि एक एक पद्धत म्हणजे आपण एकदा ग्रीन कलरचा आपण उलटा करू, सुईचा करू आणि त्याच्यानंतर रेड कलरचा, अशा पद्धतीने आपला फूल हे तयार झाले. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. लटकन हे कसं झालं कमेंट नक्की करा आणि मेहनत व्हायला जाऊ देऊ नका, कारण तुम्ही ज्यावेळेस कमेंट करतात तर त्यावेळेला समजतं का तुम्हाला आपलं काम आवडते की नाही आवडते. पुन्हा एकदा लाईक करा.